सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता कृष्णा ही तिच्या बेडरूममध्ये असताना पाठीमागून राघव तिथे येतो आणि कृष्णाला विचार करत असल्याचे बघताच आता राघव म्हणतो की कृष्णा, का कसला विचार करतेस? माझ्याशी लग्न करण्याचा विचार करतेस का? तेव्हा आता राग येऊन कृष्णा म्हणते की अरे लंबू, मला फक्त माझ्या सल्लूशीच लग्न करायचं आहे, तुझ्या मडक्यात काही शिरत नाही का? तेव्हा आता राघव म्हणतो की माझ्यात असं काय कमी आहे? तर आता कृष्णा म्हणते की तुझं तोंड आरशात बघितलं का? आपल्या सल्लूशी आणि तुझी कंपॅरिझनच होणार नाही, असे म्हणत आता कृष्णा जाऊ लागते. आणि आता त्याच वेळेस राघव हा पुन्हा हाताने आता कृष्णाला अडवत म्हणतो की मी तुझा सलमान का होऊ शकत नाही आणि मी सुद्धा हँडसम आहे, असे म्हणत आता राघव हा गॉगल घालतो आणि कृष्णाकडे बघू लागतो. तेवढ्यात आता दरवाजात मधू येऊन राघव आणि कृष्णाचा तो सर्व प्रकार बघू लागते. इकडे राघव म्हणतो मी सुद्धा हँडसम आहे आणि आता कृष्णाकडे गॉगल घालून बघत आता राघव त्याच्या डोळ्यावरचा गॉगल काढतो. त्यानंतर आता राघव सलमानसारखी ॲक्टिंग करत आता तो गॉगल पटकन त्याच्या शर्टच्या कॉलरला लावतो आणि आता सिंधूकडे बघू लागतो. तर आता सिंधू म्हणते की ही ॲक्टिंग करायची आणि टाइमपास करण्याची वेळ नाही आहे. आणि त्यानंतर आता राघव हा सलमानसारखा डान्स करून आता कृष्णाला दाखवतो. तेव्हा हसतच कृष्णा म्हणते की लंबू, बस झालं ना तुझं आता. आणि आता राघव पुन्हा तो गॉगल त्याच्या डोळ्यावर घालून आता कृष्णाकडे बघू लागतो. तर खुश होऊन आता सिंधू हसू लागते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आपण फार सिरियस मूडमध्ये होतो आणि तो आपला मूडच आता वेगळा करून टाकला. तेव्हा आता राघव म्हणतो की मग मी तुला सिरियस मूडमध्येच विचारतो की ती लॉक्स तू का मागवलीत? इकडे आता राणी लगेचच तेथून निघून जाते. तर सिंधू त्या लॉककडे बघू लागते. इकडे आता काकू तिच्या बेडरूममध्ये असताना बाहेरून आता शकुंतला आता काकूला हाक मारते. तेव्हा आता आमदारीनबाई असे शकुंतलाची हाक ऐकताच काकू म्हणते आले आले. आणि आता काकू ही बाहेर जाण्यासाठी दरवाजा उघडू लागते, पण दरवाजाला लॉक असतो. तेव्हा आता काकू विचार करते आणि म्हणते की बाहेरून दरवाजाला लॉक कोणी लावलं? काकू म्हणते की दरवाजा उघडा. इकडे आता अन्वीसुद्धा दरवाजा उघडून बाहेर येऊ लागते. तर अन्वीच्या दरवाजाला सुद्धा लॉक लावलेले असते. तेव्हा आता दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत अन्वी म्हणते की लॉक कोणी लावलं? तर इकडे रेश्मासुद्धा तिच्या बेडरूमचा दरवाजा उघडू लागते, पण दरवाजा उघडत नसतो. तेव्हा आता रेश्मा ऋतुजाला म्हणते की आई, दरवाजाच उघडत नाहीये. तर आता सगळेजण आता आतमध्ये लॉक झालेले असतात. ऋतुजा म्हणते दरवाजा जर उघडला नाही तर आपण पूजेला कसं जाणार आहे? इकडे आता गुरुजी जोराने शकुंतलाला म्हणतात का हो काय हे, पूजेचा वेळ निघून चाललाय. शकुंतला आता गुरुजींकडे येत म्हणते की अहो त्यांना समधीकडे हुडकलं पण ते कुठंच दिसत नाहीये. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की मग आता पूजा करायची की नाही? तेवढ्यात आता कृष्णा तिथे डोक्याला हात लावत म्हणते की गुरुजी, काही जरी झालं ना तुमची ही फेरी मी वेस्टेज जाऊ देणार नाही आणि पूजा ही होणारच. तेव्हा आता गुरुजी आणि शकुंतला कृष्णाकडे बघू लागतात. तर कृष्णा येऊन खुर्चीवर बसते.
तर आता सिंधू म्हणते की तुम्हाला पूजा करायची ना, पूजा होणार, नक्की पूजा होणार, पण ती आता आपल्या स्टाईलने होणार, असे म्हणत आता कृष्णा ही दोन शिट्ट्या मारते आणि लगेचच राघव, रत्नाकर आणि ऋतुराज पूजेची ताट घेऊन एका पाठोपाठ एक तिथे येतात. तेव्हा आता शकुंतला आणि गुरुजींना मोठा धक्का बसतो. तिकडे आता हळूहळू राघवने सर्वांच्या दरवाजाला लॉक्स लावलेले असतात आणि ते लावत असताना राघव स्वतःशी म्हणतो, आजपर्यंत या राघव रत्नपारख्यांनी गुन्हेगारांच्या दरवाजाला लॉक केलं होतं, पण आज त्याला स्वतःच्याच घराला लॉक करावं लागतंय. तर आता राघव विचार करत म्हणतो की या कृष्णाच्या नादात अजून मला काय काय करावं लागणार आहे काय माहिती. तर आता कोणी बघितलं नाही म्हणजे झालं, राघव तू हे काय करतोस असा राघव विचार करतो आणि आता पूजेचे ताट घेऊन येताच राघवच्या डोळ्यासमोर आपण कसं सगळ्यांना लॉक करून इथे पूजा करायला आलो हे आठवतं. तर आता राघव आणि रत्नाकर तिथे आलेले बघून आता गुरुजी ओरडतात आणि म्हणतात की काय चाललं हे शकुंतलाजी आणि हा काय तमाशा आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की ओ गुरुजी, हा तमाशा नाही बरं का, जरा थंडानं घ्या ना, उलट आता आपण तुमचा वेळ वाचवतो असे कृष्णाने बोलताच आता रागाने शकुंतला म्हणते की ही पूजा सवासणींनी करायची आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की अजिबात जमणार नाही. आणि आता सिंधू ही शकुंतला समोर येत म्हणते की काय म्हटली तू, पुत्रप्राप्तीसाठी पूजा ठेवली ना, मग आता ही पूजा घरातले सर्व पुत्रा करणार असे आता कृष्णा राघव आणि रत्नाकरकडे बोट करत शकुंतलाला सांगते. इकडे आता अन्वी, ऋतुजा, रेश्मा सगळेजण आता दरवाजा उघडण्यासाठी बोलत असतात. तर आता इकडे गुरुजी मोठ्याने कृष्णाला ओरडत म्हणतात की काय करताय तुम्ही हे, आणि तुम्हाला माहिती आहे का ही सर्वात वाईट मस्करी आहे. गुरुजी शकुंतलाला म्हणतात की तुम्ही आमचा अपमान करण्यासाठी आम्हाला इथे बोलावलं का? शकुंतला म्हणते की गुरुजी मला फक्त 2 मिनिटे द्या. तेव्हा आता राग येऊन मोठे डोळे करत शकुंतला कृष्णाला म्हणते की आमचा नाद करायचा नाही बरं का, आणि आत्ताच्या आत्ता सगळ्या बायकांना इथे बोलवायचं, नाही तर आमच्या इतकं वाईट कोणी असणार नाही. तर आता कृष्णा म्हणते की आपल्याला तू धमकी देतेस का, पण आपण तुझ्या धमक्यांना नाही घाबरत. अरे तुला पूजा करायची ना, कर तू पूजा, पण तुझ्या त्या बेबी डॉलच्या पुत्र प्राप्तीसाठी तुला पूजा करायची ना, मग तिच्या रक्ताचे इथे सगळी माणसे आणलेत मी. तर आता कृष्णा म्हणते की कर पूजा. ते ऐकून आता गुरुजी म्हणतात की मोठा अनर्थ आहे हा आणि आता इथे पूजा होणं अशक्य आहे. तेव्हा आता शकुंतला गुरुजींना म्हणते की गुरुजी तुम्ही जरा थांबा. तर आता शकुंतला कृष्णाला म्हणते की तरी आम्ही आमदारीनबाईंना बजावलं होतं की ही अवदासा पूजेच्या जवळसुद्धा भटकायला नको. शकुंतला म्हणते की ही पूजा आमच्यासाठी किती महत्त्वाची आहे ना, याची तुला म्हणजे दीड दमडीच्या पोरीला कल्पनासुद्धा नाही, आणि म्हणून या दीड दमडीच्या पोरीला आमच्या अन्वीच्या जवळसुद्धा भटकायची आम्ही परवानगी दिली नव्हती. तर आता शकुंतला कृष्णाला म्हणते की आत्ताच्या आत्ता इथून तू निघायचं. तेवढ्यात पाठीमागून सिंधू कुठेही जाणार नाही असे म्हणत राजश्री तिथे येते.
तेव्हा आता शकुंतलाला मोठा धक्का बसतो. पुढे येत राजश्री म्हणते की सिंधू या घरची सून आहे. तेव्हा आता शकुंतला ताई, सिंधू कुठेच जाणार नाही. तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो राजश्री ताई, ही मुलगी तुमच्या मुलाला सोडून गेली आणि तुम्ही हिला सून म्हणता काय? तर शकुंतला म्हणते की या घरातील पूजेचे महत्त्व ह्या पोरीला काय कळणार? राजश्री म्हणते की मी तुम्हाला सांगते की मी तिला सून मानते आणि ती फक्त या घरची सून नाही तर या घरची लक्ष्मी देखील आहे. राजश्री म्हणते की राहिला प्रश्न आता सिंधू राघवला सोडून गेली त्याचा, पण राघव आणि सिंधू यांच्यामध्ये जे घडलं ना तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तेव्हा तो त्यांचा प्रश्न ते बघून घेतील. तर आता राजश्री म्हणते की ही पूजा आपण अन्वीसाठी करतोय ना, मग या पूजेला अन्वीच्या सासरच्या आणि माहेरच्याकडचे सगळी माणसे असायला हवीत आणि सिंधू तर अन्वीची मामी आहे, मग ती तर असायलाच हवी. आणि अन्वीचं सुद्धा सिंधूवर किती प्रेम आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तेव्हा आता शकुंतला म्हणते की पण ही मुलगी उथळ आहे, उथळ. तेव्हा अशा मुलीला आम्ही एवढ्या मोठ्या पूजेला बसू देणार नसल्याचे आता शकुंतला राजश्रीला सांगते. तर आता रत्नाकर म्हणतो की अहो शकुंतला ताई, विधीमध्ये असं काही आणि कोणताही उल्लेख नाही, तेव्हा अडवणारे आपण कोण? तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो त्या मुलीची बाजू घेऊन रत्नपारखी तुम्ही आम्हाला अक्कल शिकवता काय? शकुंतला म्हणते की हिला पूजेचं महत्त्व आणि पूजाविषयी काही माहिती आहे का, अगोदर तिला विचारा. तेव्हा आता सिंधू म्हणते की या अगोदर तू मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. तर आता सिंधू म्हणते की मला एक सांग ना, तू कोंबडी अगोदर की अंडा अगोदर? शकुंतला म्हणते की त्याचा इथे काय संबंध? तेव्हा सिंधू म्हणते की अगं मगर, सिंधू म्हणते की ए मगर, मला एक सांग ना, तू जर नसती तर तुझा मुलगा या जगात आला असता का? तेव्हा मोठे डोळे करत आता शकुंतला सिंधूकडे बघू लागते. तर आता गुरुजीसुद्धा भांबावलेली असतात. कृष्णा म्हणते पुरी जर एवढ्या वाईट असत्या तर देवाने त्यांना निर्माण केलंच नसतं. तर आता सिंधू म्हणते की अगं आपल्यासारख्या मुलीला जन्माला घालायचं सामर्थ्य फक्त एका वुमनमध्येच असतं आणि त्या वुमनच्या शक्तीचा आता सांभाळ करण्यासाठी फक्त ही पूजा करतात. एवढी छोटी गोष्ट तुला माहीत नाही आणि चालली पूजा करायला, असे आता कृष्णा शकुंतलाला बोलते. तर आता कृष्णा म्हणते की तुला काय हवं, नातू हवा आहे ना? ना तुला जर नातू हवा असेल तर आज ही पूजा या घरातील जेंट्सच करतील. तर आता बोट करत शकुंतला म्हणते की लय बोललीस तू आणि यापुढे जर बोलशील तर लगेचच सिंधू म्हणते की अजून तर आपण काहीच बोललो नाही शकुंतलाजी. तर आता लगेचच सिंधू शकुंतलाकडे बघत आता म्हणते की फादर, तो लंबू काय म्हणाला होता? अरे हा आठवलं, चोराच्या उलट्या बोंबा. तेव्हा आता लगेच शकुंतलाला मोठा राग आलेला असतो. तर आता सिंधू म्हणते की मला एक सांग ना शकुंतलाजी, तुला नातू हवा आहे पण त्या तुझ्या नातवाला जन्म घालायला बाई नको. तू जर असा हट्ट केला तर मुलाला जन्म द्यायला आणि पूजा करायला एक तरी बाई शिल्लक राहील का? तर आता सिंधू म्हणते की त्याचं कसं आहे ना, अजून तरी माणसं अंड्यातून जन्माला येत नाही ना, आणि अंड्यातून सुद्धा पिल्लं बाहेर काढण्यासाठी कोंबडीच हवी लागते, म्हणजे पुन्हा उमनच समोर येते, काय समजला? तेव्हा आता शकुंतलाला काहीही बोलता येत नसतं आणि सिंधूने आता शकुंतलाच्या डोळ्यावरचे झापडं बाजूला केलेले असतात. तर आता गुरुजींना राग येऊन गुरुजी म्हणतात की शकुंतलाजी, जिथे आमच्या विद्येचा अपमान होतो तिथे आम्ही आता एक सेकंदसुद्धा थांबणार नाही, निघालो आम्ही, असे म्हणत आता गुरुजी तेथून जाऊ लागतात. तेव्हा आता हात जोडून शकुंतला म्हणते की थांबा गुरुजी, असं काही करू नका. शकुंतला हात जोडून म्हणते की या मुलीची म्हणजे या उद्धट मुलीची शिक्षा तुम्ही आम्हाला देऊ नका. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की शकुंतलाजी, तुमच्या बोलण्याला मान देऊन आम्ही इथे आलो होतो आणि तुमच्यासाठी आम्ही 6 वर्ष आश्रमाच्या बाहेर सुद्धा पाऊल ठेवलं नव्हतं. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मला माहीत आहे गुरुजी, आज माझा इथे जो अपमान झाला ना, तेव्हा मी आता इथे एक सेकंदसुद्धा थांबणार नाही आणि आपले संबंध आजपासूनच आणि इथेच संपले, असे रागाने गुरुजी शकुंतलाला सांगतात. तेव्हा आता विनवण्या करत शकुंतला म्हणते की अहो गुरुजी, असं करू नका आणि तुम्ही जर असं केलं आणि ही पूजा अर्धवट सोडून गेलात तर खूप मोठा अनर्थ होईल. शकुंतला म्हणते की ही पूजा आम्ही आमच्या सुनेसाठी केली आणि आम्हाला नातू हवा आहे म्हणून केली, तेव्हा या मुलीची शिक्षा तुम्ही आम्हाला देऊ नका गुरुजी. आणि आता हात जोडून शकुंतला पुन्हा गुरुजींना विनवण्या करू लागते. तेव्हा गुरुजी म्हणतात की याचा विचार तर तुम्ही अगोदर करायला हवा होता. तेवढ्यात राघव शकुंतलाकडे बघत म्हणतो की शकुंतलाजी, शकुंतलाजी तुम्ही थांबा, असे म्हणत आता राघव हा पटकन आतमध्ये जातो. तर आता सगळे राघवकडे बघू लागतात. तर आता राघवने दरवाजा उघडून काकू ऋतुजा, रेश्मा, अन्वीला तिथे आणलेले असते आणि त्याचबरोबर आता राघवने 2 बायका आणि 2 मुली तिथे आणलेल्या असतात. तेव्हा त्यांच्याकडे बघत राघव शकुंतलाला म्हणतो की तुम्ही यांना ओळखता का? तेव्हा गुरुजी, शकुंतला सगळेजण ते 2 बाया आणि 2 मुलींकडे बघू लागतात. तेव्हा आता सगळेजण तिथे येतात, सगळेजण त्या 2 बाया आणि 2 मुलींकडे बघू लागतात. तर आता सगळेजण विचार करू लागतात. तेव्हा राघव म्हणतो की तुम्ही यांना नसल ओळखत तर मी तुम्हाला ओळख करून देतो. तर आता राघव म्हणतो की या आहे मीनाक्षी देवी, म्हणजे या गुरुजींच्या धर्मपत्नी, आणि या आहेत गुरुजींच्या 3 मुली गीता, ओवी आणि सई. तेव्हा सगळेजण आता त्या मुलींकडे बघू लागतात. तर आता राघव म्हणतो की शकुंतलाजी, मी तुमच्या माहितीकरता सांगतो, या तुमच्या लाडक्या गुरुजींना फक्त या 3च मुली आहेत. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता राघव म्हणतो की गुरुजींना मुलगा नाहीये, तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता राघव म्हणतो की शकुंतलाजी, तुमच्या म्हणण्यानुसार गुरुजी हे तेजस्वी आहेत, ज्ञानी आहेत, मग मला सांगा ना तुम्ही त्यांनी स्वतः पुत्रप्राप्तीसाठी ही पूजा का नाही केली? तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता रत्नाकर म्हणतो राघव तू अगदी बरोबर बोलतोयस आणि समजा त्यांनी पूजा केली सुद्धा असेल मग त्यांना पुत्रप्राप्ती का नाही झाली? तेव्हा आता बोट करत कृष्णा म्हणते की यावरून एक गोष्ट सिद्ध झाली की या जगात पोरगं होणं किंवा पोरगी होणं कुणाच्या बापाच्या हातात नाही. तेव्हा आता गुरुजी म्हणतात की मला 3 कन्या झाल्या, ही या सर्वोच्च परमेश्वराची इच्छा. तर आता राघव म्हणतो एक्झॅक्टली आम्हाला सुद्धा हेच म्हणायचं होतं आणि तुम्ही स्वतः म्हणाला ही परमेश्वराची इच्छा. तेव्हा राघव म्हणतो की मला तुम्ही एक सांगा ना गुरुजी, जी गोष्ट आपल्या हातातच नाहीये तिच्यासाठी एवढं सगळं करून काय फायदा आहे? तर आता सिंधू म्हणते की अहो गुरुजी, या जगात अशा कितीतरी बायका आहेत की ज्यांना मूल होत नाही, त्यांचा तुम्ही जरा विचार करा आणि आपल्याला तर देवाने एवढी सुंदर गोष्ट दिली तेव्हा त्याचा जरा रिस्पेक्ट ठेवा. असे आता सिंधूचे बोलणे ऐकता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता राजश्री म्हणते की सिंधू अगदी बरोबर बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की आणि पोरगा होणार की पोरगी हे 9 महिन्यानंतर कळणारच आहे ना, आणि मग त्यासाठी आत्ताच कशाला उगाच आपलं डोकं फोडायचं. तर आता सिंधूचे ते सगळे बोलणे ऐकून काकू, ऋतुजा, रेश्मा, अन्वी सगळ्यांच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडलेला असतो आणि आता सर्वजण सिंधूसाठी टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा आता मधूचा मोठा जळफळाट होतो आणि मधू विचार करते की या सगळ्यांना ही गोष्ट कळत नाही की हे त्या कृष्णाला टाळ्या वाजवून शकुंतलाजीचा अपमान करतात. तर आता मधू विचार करते की अन्वी त्यांची सून आहे, उद्या जर त्यांनी अपमानाचा राग अन्वीवर काढला तर काय करायचं. तर आता रागाने गुरुजी शकुंतलाला म्हणतात की शकुंतलाजी, बस झाला आता तुमचा तमाशा, आणि तुमचे हेच जर विचार होते तर मग एवढा पूजेचा घाट घातला तरी कशाला तुम्ही. गुरुजी बोट करत म्हणतात की शकुंतलाजी, मुद्दाम आमचा अपमान करण्यासाठी तुम्ही हा पूजेचा घाट घातला होता ना, आणि बोलता एक आणि करता एक, असे आता गुरुजी रागाने शकुंतलाला बोलतात. तेव्हा शकुंतला म्हणते की नाही गुरुजी, माझ्या मनात तसं काही नव्हतं. गुरुजी म्हणतात की तुम्हाला नातू हवा होता म्हणून तुम्ही आम्हाला विनंती केली, तुम्ही आमच्या पाया पडलात आणि म्हणून आम्ही इथे आलो तर इथे हे थोतांड मांडलं. हे सगळेजण आमच्या विद्येचा इथे अपमान करत असताना तुम्ही काय केलं, तसे आता गुरुजी शकुंतलाला बोलतात. मूग गिळून तुम्ही गप्प बसलात आणि तुम्हाला असं वागणं शोभतं का, असे आता शकुंतलाला बोलत येतो आम्ही, असे गुरुजी आता शकुंतलाला सांगून तेथून निघून जाऊ लागतात. पुन्हा आमच्या आश्रमात पाय ठेवू नका, समजलं का, असे म्हणत आता गुरुजी मोठे डोळे करत शकुंतलाकडे बघतात. तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता गुरुजी त्याच्या सहकार्याला म्हणतात चला रे, आणि तेथून जाऊ लागतात. तेव्हा हात जोडत शकुंतला म्हणते की अहो गुरुजी, असं करू नका आणि तुम्ही जाऊ नका. आणि आता इकडे गुरुजी निघून जाताच अन्वी ही पुढे येत कृष्णा असे म्हणत सिंधूला मिठी मारते आणि आता अन्वीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर आता लगेचच कृष्णा म्हणते की ए बेबी डॉल, तू असे रडतेस का? तू जर अशी रडली ना तर तुझा बेबीसुद्धा असा रडका होईल आणि आपल्याला तुझा आता बेबी एकदम स्माईल करून बाहेर यायला हवा. तर आता कृष्णा म्हणते की ए बेबी डॉल, तुझ्या भेजामध्ये एक गोष्ट फिट्ट करून ठेव, आपल्याला जे वाटतं आणि आपल्याला जे पटतं तेच करायचं, कुणाच्या बापाला आपण घाबरायचं नाही, असे म्हणत आता कृष्णा ही अन्वीच्या डोक्यावर हात ठेवते. तर हसतच अन्वी म्हणते की एकदम बरोबर कृष्णा. एवढ्यात रागाने शकुंतला ही गुरुजींना वाटे लावून तिथे येते आणि म्हणते की तुम्ही सगळ्यांनी गुरुजींचा अपमान केला आणि आमची मान आम्हाला खाली घालायला लावली आणि हे समज काही चांगलं झालं नाही आणि हे सगळं जे काही झालं ते या उद्धट मुलीमुळं, असे आता बोट करत शकुंतला कृष्णाला बोलते आणि याची शिक्षा आम्ही तुम्हाला देणारच आणि ती सुद्धा लवकरच, असे आता शकुंतला कृष्णाला बोलते. तर आता सगळेजण कृष्णावर खुश झालेले असतात आणि आता इकडे बेडरूममध्ये दुसऱ्या दिवशी राघव हा सकाळी आंघोळ करून बाहेर येतो आणि कृष्णाला पुन्हा आपल्या जवळ घेत म्हणतो की माझ्यासाठी तू एक दिवस उपवास नाही करू शकत का? तर कृष्णा ही नकारार्थी मान हलवते. तेवढ्यात दरवाजातून मधू तिथे येत म्हणते की तिने जरी केला नाही तरी मी तुझ्यासाठी उपवास केला आहे आणि तो फक्त तुझ्यासाठी. तेव्हा राघव हा मधूकडे बघू लागतो. तर आता राघव हा मधू शेजारून निघून जातो. तेव्हा आता मधू म्हणते की या राघवला आपल्या प्रेमाची कदरच नाही आहे, तेव्हा काहीही करून या सिंधूचं भूत त्याच्या डोक्यातून उतरायला हवं. तर आता इकडे मधू ही सिंधूकडे येते. तेव्हा आता सिंधू म्हणते की त्या दत्तक मुलीचं काय झालं? तेवढ्यात दरवाजा उघडून राजश्री तिथे येत म्हणते की कोणती मुलगी? तर आता सिंधू आणि मधू या राजश्रीकडे बघू लागतात. तर आता मधू ही आता सिंधूला दत्तक मुलगी देण्यासाठी शकुंतलाकडून आता सावीला घेऊन येणार का? आणि आता शकुंतलाच्या तावडीतून सावीला सोडून सिंधू कशी राघवची होते आणि मधूला कशी फाट्यावर मारते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.